ANJANGAON सुर्जी तालुक्यातील चिंचोना या पॉवर हाऊसवरील सातेगाव, चौसाळा, भंडारज येथील शेतकऱ्यांना पूर्वसूचना व तसेच कुठल्याच प्रकारचे बिल न देता वीज पुरवठा खंडित केला आहे. त्यामुळे दोन दिवस झाले त्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. आधीच शेतकऱ्यांवर अतिवृष्टीचे संकट आले आहे. त्यामध्ये वीज वितरण विभागाचे अभियंता संदीप गुजर हे मनमानी करीत आहेत, असे शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिनिधीला सांगितले आहे.
या वीज वितरण कंपनीवर इथं आलो द्यावं अंजनगावला आमचे कनेक्शन सगळे बंद झाले. आता हा हंगाम रब्बी हंगामाचा आहे. शेतकऱ्यांना पाण्याची सक्त गरज आहे. शेतकरी आधीच तर दुष्काळामुळे जास्त पाण्यामुळे थंडागार झाला. त्या शेतकऱ्याला काही समजून नाही राहिलं, सुचून नाही राहिलं. वीज बिलाचा प्रश्न आहे तर आम्ही भरतो, पण आम्हाला वेळ द्या. वेळ दिल्याशिवाय वीज बिल भरल्या जाणार नाही. आणि या वीज वितरण कंपनीनं किंवा लोकप्रतिनिधीने याकडे लक्ष द्यावं. तेलंगणासारख्या ठिकाणी वीज बिल माफी होते, उत्तर प्रदेशसारख्या ठिकाणी वीज बिल माफी होते, पण Maharashtra त हे सगळं घडत नाही. Maharashtra तल्या शासनानं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांचा हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, वीज वितरण कंपनीने सोडवावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा अशी मी विनंती आहे.
सर्व शेतकरी महावितरण कार्यालय ANJANGAON सुर्जी येथे आलेले आहेत. कारण असे आहे की कोणतीही पूर्वसूचना न देता या सर्व शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन या महावितरण या संबंधित अधिकाऱ्यांनी हेतू परस्पर तोड म्हणजे आमचे कट केलेले आहेत. आणि शोकांतिका ह्या गोष्टीची आहे की आम्ही आज सर्व शेतकरी इथं जवळपास अकरा वाजतापासून इथं आलेले आहे. बऱ्याचशा लोकप्रतिनिधींना आम्ही फोन केले, मॅसेज केले, त्यांना आम्ही सांगितलं की आमची कनेक्शन आज हा रब्बीचा हंगाम आहे, संत्रा असो, हरभरा असो, गहू असो, म्हणजे कांदा असो, ह्या सर्व पिकांना, ह्या आधी पिकांना पाणी देणे अत्यंत आवश्यक आहे. आणि एवढं असताना या महावितरणवाल्यांना ते वीज कनेक्शन कट केले. हे सर्व कहाणी आम्ही या लोकप्रतिनिधींना कळवली, पण इथले लोकप्रतिनिधी एवढे निष्ठुर की यांनी एकाही लोकप्रतिनिधींनी साधी कोणती दखल आमची घेतलेली नाही आहे. आणि सर्व लोकप्रतिनिधींनी सर्व उडवाउडवीची उत्तर दिलेले आहेत. आणि एक लोकप्रतिनिधी असा म्हणतो की तुम्ही संडेला का गेले, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्याची भाषा हे लोकप्रतिनिधी वापरत आहेत. तुम्ही संडेला गेले म्हणे होते तिथं, तर तिथं कोणतं तुम्हाला हे सापडणार नाही. म्हणजे लोकपती लोकप्रतिनिधी या म्हणजे जनमानसाच्या प्रती किती म्हणजे आदरयुक्त आहेत हे आपल्याला दिसून येते.
ते आपली दमदाटी करून शेतकऱ्यांना वीज बिल भरण्यास भाग पाडत आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आम्हाला कुठल्याच प्रकारचे वीज बिल न देता आमची वीज बिल कसे काय खंडित करीत आहात? तेव्हा शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींना फोन लावला असता ते लोकप्रतिनिधी मी कार्यक्रमात आहे असे उत्तर देत आहे, हे योग्य नाही. यावरून लोकप्रतिनिधी सुद्धा शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारची मदत करीत नाही अशी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात हाक आहे.
तरी वीज वितरण विभागाचे अभियंता संदीप कुमार यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी सागर हुरबडे, श्रीकृष्ण वानखडे, राजकुमार वानखडे, नरेंद्र निचळ, शुभम निमकाडे, कल्याण गायगोले, सुरेश आडे, अनिकेत चराटे यासह आदी शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बिल मग का आम्ही अंदाजे भरावं काय, असा यांचा तुमच्यावर आरोप आहे तुमच्या डिपार्टमेंटवर.
अंदाजे नाही आहे. जे महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने जे दिलेलं आहे आपल्याला एच पी नुसार किंवा मीटरच्या नुसार, त्यानुसार ते बिल काढलेलं आहे.
हा
अंदाजे कोणतं बिल नाही आहे.
हा ना, मग त्यांचं बिल त्यांचं बिल पाहिजे, त्यांचा मेसेज पाहिजे बिलाचा, एक रक्कम किंवा तुमच्या जेवढ इतकं.
पण बिल भेटलं नाही ना त्यांना, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना बिल नाही भेटलं ना. बिल म्हटलं भेटलं नाही त्यांना.
बिल भेटलं नाही,
नाही.
पोचून देऊ आपण त्यांना बिल.
मग तुम्ही कसं कापली कशी?
हा ना, मग आता
याच्या नाही, याच्या अगोदर किती किती कास्तकारांनी मला दिलं दाखवून.
नाही नाही, कापली कापली तुम्ही वीज बिल कापलं का? म्हणजे कारण काय त्यांचं बिल?
मला शासनाने आदेश दिलेला आहे पंधरा एक दोन हजार एकवीस सर्क्युलर आहे.
वीज बिल वीज बिल वीज बिल देण्याचे आदेश आदेश
हा बरं, कोणत्या कास्तकाराची तक्रार आहे माझ्याकडे बिल नाही भेटली म्हणून लेखीमध्ये
हे इथं हे शेतकरी.
हे सर्व
लेखीमध्ये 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 लेखीमध्ये.
एक एक.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.